नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, नायगाव, येवला, येवला आंदरसूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे 25 मार्च 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव आज काय निघाला. सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत येथून. 19,000 क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. 500पासून 2310, सरासरी 1775 रुपयेपर्यंत उन्हा कांदा विकला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी 400 क्विंटल आवक दाखल झाली. 360पासून 1769पर्यंत कांदा विकला. सरासरी 1571पर्यंत कांदा विकला गेला इथे. त्यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी 6500 क्विंटल आवक दाखल झाली. 700पासून 2016, तर सरासरी 1700 रुपयापर्यंत कांदा उन्हा कांदा येथे विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला आंध्रसुल येथे उन्हाकांद्यासाठी 500 क्विंटल आवक दाखल झाली. 250पासून 1400, तर सरासरी 1200 रुपयापर्यंत उन्हाकांदा आंध्रसूल मार्केट येथे विकला गेला आहे. त्यानंतर येवला येथे उन्हाकांद्यासाठी 3500 क्विंटल आवक दाखल झाली. 625पासून 1950 रुपयेपर्यंत उन्हाकांदा विकला. सरासरी 1550 रुपयेपर्यंत उन्हाकांदा येवला बाजार समिती येथे विकला गेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर बाजार समिती नायगाव येथे उन्हाकांद्यासाठी 300 क्विंटल आवक दाखल झाली. 500पासून 1766, सरासरी 1550पर्यंत उन्हाकांदा नायगाव येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.